नमस्कार. आज 11 जुलै, जागतिक लोकसंख्या दिन. जगात लोकसंख्येत पहिला नंबर कोणाचा? आमचा, माझ्या भारताचा, आपल्या भारताचा. सर्वाधिक लोकसंख्या असलेला आपला भारत देश आणि त्याची असलेली 150 कोटीच्या जवळपासची लोकसंख्या हा आपल्या देशासाठी संधी आहे का संकट आहे? माझ्या दृष्टिकोनातून ही सगळ्यात मोठी संधी आहे. लोकसंख्या जास्त झाली म्हणून रडत बसायची गरज नाही. हीच लोकसंख्या आपल्या देशाचा आधार आणि जगाचा आधार ठरू शकते. आज सगळ्या जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात 100 पेक्षा जास्त देशांना आपलं रक्षण करण्यासाठी प्रामाणिक, सुसंस्कारित, शिस्तबद्ध मिलिटरीची म्हणजे सैनिकांची गरज आहे. सगळ्या जगाला चांगल्या नर्सेसची गरज आहे, फिजिओथेरपिस्टची गरज आहे, टीचर्सची गरज आहे, स्पोर्ट्समन नाही तर स्पोर्ट्स कोचेसची गरज आहे. सगळ्या जगाला उत्कृष्ट मॅनपॉवरची गरज आहे. आजच्या तरुणाईला खरं म्हणजे सगळं जग चालवायचं आव्हान आहे. सर्वात जास्त तरुण कुठल्या देशात आहेत? आपल्या भारत देशात आहेत. सर्वाधिक उत्स्फूर्त तरुण कुठल्या देशात आहेत? आपल्या देशात आहेत. सर्वाधिक इंजिनियर कुठल्या देशात आहेत? आपल्या देशात आहेत. सर्वाधिक संगणक तज्ज्ञ कुठल्या देशात आहेत? आपल्या देशात आहेत. आता जेव्हा जग माणसांची गरज ओळखून बोलवायला सुरू करत आहे, तेव्हा त्याला भारतीय आणि भारतीय तरुण ही पहिली आकर्षण आहे. होय, म्हणून आज जागतिक लोकसंख्या दिनाच्या निमित्ताने आपण संकल्प करूया की आपल्या भारतातील तरुण आणि आपली लोकसंख्या ही सुसंस्कारित, सुनियंत्रित, शिस्तबद्ध, प्रामाणिक आणि कष्टाळू असेल, जी जगाला हवी हवीशी वाटेल. सगळ्या जगाने म्हणलं पाहिजे की हो, भारतीय तरुणच आमच्याकडे आला पाहिजे आणि आपण सहज साध्य करू शकतो. म्हणून आजच्या लोकसंख्या दिनानिमित्त कुठलाही नकारार्थी भूमिका न घेता पॉझिटिव्ह विचार करत मी एवढंच सांगेल, 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त आपण सर्वजण असं स्वप्न बघूया की सगळ्या जगाला ज्या क्षेत्रात लागेल त्या क्षेत्रात अत्यंत सुसंस्कारित, शिस्तबद्ध, मेहनती, अत्यंत हुशार आणि खूप स्किलफुल असलेला तरुण कोण देईल? तर माझा भारत देईल आणि सगळ्या जगाची ही भूक भागवेल, सगळ्या जगाचं नेतृत्व करेल. तर कोण करेल? तर आमचा तरुण करेल. म्हणून आजच्या जागतिक लोकसंख्या दिनाच्या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो की अशी जबरदस्त तरुणांची फौज एक तयार करण्यासाठी आपण सगळे एकत्र येऊया आणि जागतिक लोकसंख्या दिनाच्या शुभेच्छाचा स्वीकार करूया. धन्यवाद.